आगीतून उठून फुफाट्यात अशी परिस्थिती सध्या अजित पवारांची काकांना सोडून भाजपसोबत गेल्यामुळे झाल्याची चर्चा आहे. अर्थात याचं कारण तुम्हाला कळलं असेलच. अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे जातील अशा चर्चांना आता उधाण आलंय. याचं कारण म्हणजे अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत आलेलं अपयश. आता नेमकं काय होऊ शकतं, काय घडलंय हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. चार जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. यात महायुतीला मोठा फटका बसल्याचं दिसून आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसारखे बडे नेते ही निवडणूक हाताळत होते. राज्यात सत्ता होती, केंद्राच्या धोरणांचा थेट प्रचार होणार होता. हे असताना सुद्धा महायुतीचा पराभव झाला. निवडणूक आयोगानं चिन्ह आणि पक्षाचं नाव दादा आणि शिंदेंना दिलं होतं, तरी त्यांना दमदार कामगिरी करता आलेली नाहीये. फक्त पाच जागा अजित पवारांच्या वाट्याला आल्या. यापैकी बारामतीची जागा त्यांनी स्वतः प्रतिष्ठेची केली होती, सर्वस्व पणाला लावलं होतं. बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. गेल्या वर्षी दोन हजार एकोणीस मध्ये पुत्र पार्थ पवार हे पराजित झाले होते. निकालानंतर महायुतीनं मंथन केले, नंतर पत्रकार परिषदेला देखील सामोरे गेले. मात्र अजित पवारांनी पत्रकारांपासून दूर राहणं पसंत केलं. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीची कामगिरी या लोकसभा निवडणुकीत अत्यंत खराब मानली जाते. येत्या पाच महिन्यात राज्य विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहे. दादांची खराब कामगिरी महायुतीसाठीही चिंतेची बाब बनली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादीने चार जागा लढवल्या होत्या. यापैकी सुनील तटकरे हे दादा गटातील नंबर दोन चे नेते निवडून आलेत. इतर जागांवर मात्र अजित पवार गटाचा पराभव झालाय. महाराष्ट्रातील पिछेहाट भाजपला अडचणीची ठरते. उत्तर प्रदेशात ही चांगली कामगिरी झालेली नाहीये. जागांच्या दृष्टिकोनातून युपी आणि महाराष्ट्र क्रमांक एक आणि क्रमांक दोन राज्यात भाजपची पिछेहाट झाली आहे. त्यामुळे पूर्ण बहुमतापासून भाजप दूर आहे. निकालानंतर दिल्लीत एनडीएची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत अनेक बडे नेते उपस्थित राहणार होते. मात्र एनडीएचा भाग असणारे अजित पवार अनुपस्थित राहिले. वृत्तानुसार अजित पवारांचे निकटवर्तीय प्रफुल्ल पटेल हेही दिल्लीला गेले नाहीत. अशा स्थितीत अजित पवार निकालावर नाराज असण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे ते दिल्लीला गेलं नसल्याचं बोललं जातंय. आता या सगळ्यामुळे दादा गटात देखील अस्वस्थता निर्माण झाली आहे. बारामती लोकसभा निवडणूक ही अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची मानली जात होती. यात सुप्रिया सुळेंचा विजय झाला. अजित पवारांनी अनेक जागांवर तगडं आव्हान दिलं होतं. कसा निवडून येतो तेच बघतो, हा अजित पवारांचा डायलॉग वारंवार पाहायला मिळाला. हेच चॅलेंज अजित पवारांनी अमोल कोल्हेंना, बजरंग सोनवणे आणि निलेश लंकेंना दिलं होतं. या तिन्ही उमेदवारांनी विजय मिळवला. एकीकडे चारपैकी फक्त एक जागा अजित पवार जिंकलेत. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मजबूत स्ट्राईक रेट राखलाय. त्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वावर त्यांच्या गटातील आमदार शंका घेत असल्याचं बोललं जाते.
आमदार रोहित पवारांनीही या दिशेनं वक्तव्य केलं. ते म्हणाले, अजित पवार गटातील अठरा ते एकोणीस आमदार परतीच्या वाटेवर आहेत. त्या आमदारांवर दबावतंत्र वापरून त्यांना दादांसोबत नेलं होतं. आता निकालानंतर ते साहेबांकडे परतणार आहेत. ज्या आमदारांनी साहेबांवर अर्थात शरद पवारांवर निगेटिव्ह टीका केली आहे त्यांना आपण स्वीकारणार नाही असं सांगितलंय, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. शिवसेनेचा विचार करता दोन्ही गटात सामना बराबरीत सुटलाय. नव्यानं सूत्र हातात घेत शिंदे लोकसभा निवडणुकींना सामोरे गेले, त्यात त्यांनी चांगलं यश मिळवलं. यामुळे त्यांचं वजन दादांच्या तुलनेत वाढलंय. एनडीएच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह पुत्र श्रीकांत शिंदे ही दिल्लीला गेले होते. श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेत. लोकसभा निकालानंतर भाजपाने पाच जून रोजी दिल्लीत एनडीएची बैठक बोलावली होती. या निवडणुकीत भाजपाला पूर्ण बहुमत न मिळाल्याने ही बैठक अधिकच महत्त्वाची ठरली होती. या बैठकीत अजित पवारांची दांडी, पत्रकारांसमोर न येणं यामुळे आता दादांचं काय होणार असा सवाल उपस्थित होतोय. अर्थात लोकसभेतील या कामगिरीमुळे अजित पवारांना येणाऱ्या विधानसभेत किती जागा मिळतील हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. शिवाय हा व्हिडिओ बनवेपर्यंत मिळालेली माहिती अशी की राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची तातडीची बैठक आज मुंबईत होणार आहे. बैठकीसाठी सगळ्या आमदारांना पाचारण करण्यात आलंय, मात्र बैठकीकडे पक्षातील काही आमदार पाठ फिरवलेत. त्यामुळे आता अजित पवार परतीच्या वाटेवर आहेत का? अजित पवार गटातील आमदार खरंच परतीच्या वाटेवर आहेत का? आता अजित पवार नेमकं काय करतील? अजित पवारांचं भवितव्य काय? आणि ते परत जर काकांकडे आले तर शरद पवारांनी त्यांना परत घ्यावं का किंवा घेतील का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.